ज्या निष्ठुर, क्रूर आणि राक्षसी अशा वाल्मिक कराडने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली, अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही. म्हणजे वाल्मिक कराड यांची सगळ्या प्रकारची दहशत, त्यांच्या बंदुकीची दहशत, त्यांच्या गुंडांची दहशत, त्यांच्या टोळ्यांची दहशत तब्बल 5 महिने आपण बघितली. संतोष देशमुखांची हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले. 5 महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर धनंजय मुंडे यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव वाल्मिक कराडची जर भासत असेल, तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही. आणि अशा माणसाविरुद्ध आता परळीच्या जनतेला ठरवायचंय, कारण तुम्ही मी लढणार, विषयांवर लढणार, पण भोगावं हे मात्र तिथल्या जनतेला लागतंय. आणि आत्ताच्या घटकेला मला तर परळीच्या जनतेला सांगायचंय की खबरदार, तुम्ही यांना परत कधी निवडून दिलं तर. आणि हे सगळं थांबवण्याचं आता तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही लवकरात लवकर थांबवा. बास झालं हे. अशा माणसाची जर यांना उणीव भासत असेल तर मला खरंच म्हणजे चीड येते या सगळ्या गोष्टीची.